नमस्कार, मी सौ मनीषा सदानंद गावडे, मराठी विद्यामंदिर बेळेभाट, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या शाळेत 2009पासून कार्यरत आहे. गेल्या 11 वर्षात शाळेचा शैक्षणिक विकास खूप मोठ्या प्रमाणात केलेला असून एका छोट्याशा गावातील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतची शाळा राज्यापर्यंत पोहोचवण्याचे काम केलेले आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासावर जास्तीत जास्त भर देऊन त्यांचा सर्वांगीण विकास केलेला आहे.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले.
जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.